प्रभाग क्रमांक 1 ब सर्वसाधारण नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड गुंजाळ संदीप हनुमंता, तर प्रभाग क्रमांक 1 अ चे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड प्रियंका योगेश हे उमेदवारी करत आहेत.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची सध्या संपूर्ण ठिकाणी आपली गाव बंद कर त्याला म्हणा, 2 मिनिटं कर बंद म्हणा.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवायचे कारण की प्रभाग क्रमांक 1 मध्ये कुठलाही विकास झालेला दिसत नाही, त्यामुळे आम्ही निवडणूक लढवत आहे. आमची निशाणी विळा हातोडा आणि तारा असून कॉम्रेड गुंजाळ संदीप हनुमंता यांची अनुक्रमणिका 3 आहे व कॉम्रेड राऊत प्रियंका योगेश यांची अनुक्रमणिका 2 आहे. तर यावेळेस आम्हाला आलेल्या संधीचा मतदानाच्या स्वरूपात विजय करून द्यावे ही विनंती करण्यास व आशीर्वाद घेण्यास आलो आहोत. यावेळी येथील घटनेचा आढावा घेतला तेव्हा कॉम्रेड उमेदवार गुंजाळ संदीप हनुमंता व कॉम्रेड राऊत प्रियंका योगेश तसेच योगेश राऊत व हनुमंता गुंजाळ यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरुवात झालेली होती. मात्र आज अखेरचा दिवस असल्यामुळे मतदान घेण्यासाठी उमेदवार हा प्रत्येक प्रभागामध्ये आपापल्या परीने मतदारांच्या दारात पोहोचत आहे. त्या अनुषंगाने मी आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि यामधून कॉम्रेड गुंजाळ संदीप हनुमंता हा सर्वसाधारण गटाकडून उभा आहे. त्याचप्रमाणे कॉम्रेड राऊत प्रियांका योगेश नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून आहे आणि हे भारताचा कम्युनिस्ट पक्ष या उमेदवारांची अधिकृत उमेदवारी म्हणून करत आहे. आपल्यासोबत त्यांच्याशी बातचीत करतो आहे. काय सांगाल दादा, तुम्ही निवडणुकीला उभे राहत आहे?
नमस्कार, मी संदीप हनुमंत गुंजाळ, प्रभाग क्रमांक चांदवड नगर परिषद 2025 प्रभाग क्रमांक 1 मधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे उमेदवारी लढवत आहे आणि एवढंच सांगतो का माझा क्रमांक आहे 3 आणि इळा हातोडी या निशाणी समोर बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करावा.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत जी महिला आहे त्या महिलांशी संपर्क साधणार आहोत, कारण त्या महिलांशी काय 10 ते 12 दिवसामध्ये त्यांना काय अनुभव आला या वार्डमधला, या विभागामधला, त्यांशी संपर्क साधणार. ताई नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 1 मधून चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी करीत आहे. तसेच मी 9 ते 10 दिवसापासून आम्ही प्रभागात फिरत आहोत. तर या प्रभागात प्रामुख्याने रस्त्यांची खूप मोठी समस्या आम्हाला दिसून आली. या सर्व समस्यांसाठी आम्ही कायमच कटिबद्ध राहू. त्यासाठी आम्हाला मतदारांनी जास्तीत जास्त मत देऊन विजयी करावे. माझा जो अनुक्रमांक आहे तो आहे 2 आणि माझी निशाणी आहे विळा हातोडा आणि तारा. या समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करावे असे मी मतदारांना आवाहन करते, विनंती करते.
त्याचप्रमाणे ज्या महिला उमेदवार आहेत त्यांचे पतिराज आपल्यासोबत आहेत, त्यांची संपर्क साधणार. दादा, काय सांगाल तुम्ही या प्रभागामधून तुमची महिला पत्नी उभी केली?
चांदवड नगर परिषदेची जी होऊ घातलेली जी निवडणूक आहे, प्रभाग क्रमांक 1 मधून माझी पत्नी त्या ठिकाणी उमेदवारी करत आहेत आणि याच्यामध्ये मी देखील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा शहर सचिव या पदावर त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि हे कार्यरत असताना त्या ठिकाणी प्रभाग 1 मधील देखील मी नागरिक आहेत आणि ह्या प्रभागामध्ये जर आपण बघितलं प्रामुख्याने ज्या दैनंदिनी ज्या गोष्टी असतात, ज्या गरजा असतात, त्याच्यामध्ये वार्डामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने म्हटलं तर पाण्याची व्यवस्था असेल, त्याच्यानंतर रस्ते असेल, तर ह्या सर्वांचा जर विचार केला गेला तर ह्या प्रभागामध्ये त्या ठिकाणी रस्ते आखणी झालेली आहेत, परंतु काही ठिकाणी वेगवेगळे असे खड्डे असेल, म्हणजे प्रभागाची दिशाच त्या ठिकाणी दिशाहीन दिसून येते. कारण हा सर्व जर बघितलं तर प्रभाग कसा पाहिजे की त्या ठिकाणी जे नगरसेवक कोणी पण असो त्यांनी त्या ठिकाणी काम करत असताना एक त्या ठिकाणी एक सुंदर असा प्रभाग निर्मिती त्या ठिकाणी त्याची आखणी केली पाहिजे आणि त्या आखणीसाठी त्या जर बघितलं की जनतेची सेवा करत असताना त्या ठिकाणी या बारीक बारीक ज्या समस्या असतील त्याच्यामध्ये जर घनकचरा व्यवस्थापन असेल, त्यानंतर रस्ते असेल, पाणी असेल, लाईट असेल, ज्या मूलभूत गरजा आहेत नागरिकांना, प्रभागातील नागरिकांना खूप काही असं पाहिजे नाही. नगरसेवकाकडून खूप अपेक्षा नसतात, परंतु त्या अपेक्षा फक्त एवढ्या असतात की ज्या गोष्टी, ज्या गरजा असतात त्या गरजा पूर्ण करून त्या ठिकाणी या शासनापर्यंत त्या ठिकाणी आवाज उठवणं, त्यांच्याकडून त्या पूर्ण करून घेणं आणि योग्य प्रभागामध्ये त्याची अंमलबजावणी करणं आणि हे जर काम त्या ठिकाणी या उमेदवाराकडून त्या ठिकाणी नक्कीच होणार आहे. आणि आम्ही जनतेला त्या ठिकाणी आश्वासित करतो की जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही प्रभागातील कोणतंही कामकाज करणार नाही आणि हे कामकाज करत असताना त्या ठिकाणी जनताच त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन करेल. आणि हे करत असताना माझी पत्नी त्या ठिकाणी ह्या प्रभागातून उमेदवारी करत आहे आणि या उमेदवारी करत असताना उद्या त्या ठिकाणी जे मतदान आहे त्या मतदानासाठी त्या ठिकाणी या प्रभागातील सर्व नागरिकांना एक विनंती आहे की त्या ठिकाणी भरघोस मताने त्या ठिकाणी पत्नीचा विजय घडवून आणावा आणि शब्दात न तोलणारं त्या ठिकाणी जे आशीर्वाद आहेत ते या मतदानाच्या स्वरूपामध्ये आमच्यावर व्हावे, हीच त्या ठिकाणी प्रभागातील सर्व नागरिकांना.
प्रभागातलं कुठलंही काम जरी असलं ते काम आम्ही जनतेला विश्वासात घेऊन असंच काम करू, असे त्यांचे उमेदवारांचे पतिराज बोलले आहे. आता आपण थेट जात आहोत या कम्युनिस्ट पक्षाचे तालुक्याचे जिल्ह्याचे जे नेतृत्व करतात ते म्हणजेच हनुमंता गुंजाळ आणि हनुमंता गुंजाळच काय या कम्युनिस्ट पक्षाचं सूत्रसंचालन हलवतात, त्यांनीच या उमेदवारांना उभं केलेलं आहे, त्यांच्याच पक्षाने उभं केलेलं आहे, त्यांच्यासोबत जातो आहे. काय सांगाल दादा?
नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत गुंजाळ.
मी प्रभाग क्रमांक 1 प्रियंका योगेश राऊत आणि संदीप हनुमंत गुंजाळ या दोन उमेदवारांना आणि तिसरं चौथा वार्ड आहे प्रभाग क्रमांक, तिथं आपली कावेरी गणपत गुंजाळ यांना उमेदवारी दिलेली आहे. चांदवड शहरातून आम्ही तीनच उमेदवार उभे केलेले आहे. पण हे तीन उमेदवार याच्यासाठी उभे केले का आम्ही जे 25-30 वर्षापासून जे जनतेमध्ये सातत्याने काम करत आहोत, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता पूर्ण जनतेची सेवा करण्यासाठी आमचं एवढंच म्हणणं आहे की जनतेची सेवा करत असताना जर जनतेने आम्हाला विश्वास कामाची पावती जर दिली 30-35 वर्षाची, तर अजून नगर परिषदेमध्ये गेल्यानंतर जनतेची सेवा करायला हे नगरसेवक आमच्या पक्षाचं दुसरे जे नगर सेवकाचे उमेदवार आहेत ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी उमेदवारी करतात. आमचे लोक जनतेची सेवा करण्यासाठी उभे केलेले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा स्वच्छ चारित्र्याचा पक्ष आहे आणि ही त्याची पूर्ण संपूर्ण देशामध्ये आणि खाली स्थानिकपर्यंत हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ख्याती आहे का कुठलाही भ्रष्टाचार नाही, उमेदवार पण भ्रष्टाचार नाही आणि आमच्या पक्षात भ्रष्टाचार चालत नाही. आणि हा भ्रष्टाचार जर नगर परिषदेमधून मोडीत काढायचा असेल तर जनतेने आमच्यावर विश्वास टाकावा. आमच्या कोंबडवाडी परिसरामध्ये जो घनकचरा प्रकल्प जो होऊ घातलेला आहे तो खूप त्रासदायक आहे. आदिवासी दलित आदी तिथं उद्ध्वस्त होणार आहे, म्हणून तो घनकचरा प्रकल्प दुसरीकडे हटवण्यासाठी आम्ही उमेदवारी करीत आहोत. आमच्या भागामध्ये जे रस्त्याचे पाण्याची जी समस्या आहे आणि शहरी भागातली लाईट आमच्या आल्या पाहिजे याच्यासाठी आम्ही उमेदवारी करीत आहोत. म्हणून जनता आमच्या उमेदवारीवर जनता आमच्यावर विश्वास ठेवाल आणि जनतेला माहीत आहे हे लोक जरी सत्तेत निवडून दिले, यांच्याकडे जरी कुठल्या प्रकारचं राजकीय बळ नसलं तरी पण जनतेच्या बळावर आम्ही आमच्या उमेदवारांचा वापर करून आम्ही तिथले पूर्ण जनतेचे प्रश्न सोडू अशी जनतेला आश्वासन देतो. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जे तिन्ही उमेदवार आहे, प्रियंका योगेश राऊत एकमधून आणि संदीप हनुमंत गुंजाळ यांचा क्रमांक 3 आहे आणि चौथ्या वार्डामध्ये जे आहे प्रभाग क्रमांकामध्ये कावेरी गणपत गुंजाळ, खरोखर हे लोक उमेदवारांचं काम पाहून आम्ही त्यांनी केलेल्या पक्षाने केलेल्या कामाची पावती या उमेदवाराला 100% मतातून देतील असं मला विश्वास आहे. आणि हे लोक जे उमेदवार आहे हे 100% निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
आतापर्यंत तुमच्या विभागामध्ये काही कामं झालेली दिसतात?
आमच्या विभागामध्ये जे काय आता आम्ही फिरलो 30-35 वर्षापासून कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायत असताना सुद्धा, चांदवड ग्रामपंचायत असताना सुद्धा कुठल्याही लोकांनी कामं केलेली नाही. लोक निवडून गेले पण कामं केलेली नाहीये. रहिवासी दाखले सुद्धा द्यायची या लोकांची मानसिकता नाहीये. म्हणून जनतेला हॅरेसमेंट करण्यासाठी फक्त पैशाचा बळाचा वापर होतो. आम्ही आमचे गरीब उमेदवार आहे, आम्ही पैसा वाटू शकत नाही, पण काम मात्र आम्ही जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं काम करू आणि जनतेला पण माहीत आहे.
नगर परिषदेने आतापर्यंत तुम्हाला पाण्याची पाईपलाईन काही वगैरे काही पोहोचले असं म्हणताय? काय सांगा?
नगर परिषदमार्फत जी पाईपलाईन आलेली आहे ती अर्धवटच पाणी येतं आणि तिथं काही पाणी पुरत नाही. जे काही टाक्या ठेवलेल्या आहे तिथं सातत्याने लोकांचं भांडण होतं. आम्ही अर्ज देऊन नगर परिषदकडं पाण्याच्या टँकरची मागणी करतो, त्या सुविधा झालेली नाही.
म्हणजे सुविधा अशी तुमची उपलब्ध झालेली नाही.
गेली 10 ते 20 वर्षापासून कुठली सुविधा झालेली नाही, रस्त्याची पण सुविधा झालेली नाही.
प्रभाग क्रमांक 1 मधील पश्चिम भागामध्ये जी काही नागरिकांची अडचण आहे, पाणी असेल, रस्ते असेल, या संदर्भामध्ये आतापर्यंत त्यांनी 15 ते 20 वर्षापासून कुठलाही तिथं त्या त्या ठिकाणचा विकास झालेला नाही अशी त्या उमेदवारांचे म्हणणं आहे. तिथल्या कॉम्रेडच्या हनुमंता गुंजाळ यांचं पण म्हणणं आहे. त्या संदर्भामध्ये आमचे उमेदवार नक्कीच निवडून द्या, आम्ही त्या ठिकाणचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. Dj Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.